नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका आक्रमक, जिल्हा परिषदेपुढे विविध मागण्यांसाठी केले छत्री आंदोलन, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविका कशा पद्धतीने आक्रमक झालेल्या आहेत व जिल्हा परिषदेपुढे आपल्या मागण्यांसाठी कशा पद्धतीने छत्री आंदोलन केलेले आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका आक्रमक, जिल्हा परिषदेपुढे विविध मागण्यांसाठी केले छत्री आंदोलन. बघा, साताऱ्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या वतीने आज अनोख्या पद्धतीने म्हणजे कालच्या घडीला 15 तारखेला एक अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. त्यांच्या या आंदोलनाचीच चांगली चर्चा दिवसभर सुरू होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसही शासनाचे काम करत आहेत, त्यामुळे पेन्शन योजना लागू करावी, मानधनाऐवजी वेतन द्यावे यासह अन्य मागण्यांसाठी सेविका मदतनीसाच्या वतीने सातारा जिल्हा परिषदेसमोर शेकडोच्या संख्येने उपस्थित राहत छत्री आंदोलन करण्यात आले. यावेळी अंगणवाडी सेविकांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. बघा पुढे, यावेळी अंगणवाडी सेविकांच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मागील 35 वर्षापासून पेन्शन योजना सुरू करण्यासाठी आंदोलने करत आहेत, परंतु अद्यापही कार्यवाही झालेली नाही. तसेच सेविकांना अनेक कामे या ठिकाणी देण्यात आली आहेत. ही सर्व कामे त्या करतात, त्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा तसेच वेतन देण्यात यावे. शासन महागाई वाढीनुसार वारंवार शासकीय कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटी रकमेत वाढ करते, परंतु सेविका आणि मदतनीसाच्या ग्रॅच्युइटी रकमेत वाढ करत नाही. याबाबतच या ठिकाणी विचार व्हावा. बघा, सेविका या अर्धवेळ कर्मचारी असून शासन पूर्णवेळ काम देत आहे, त्यामुळे शासनाने सेविकांना पूर्व प्राथमिक शिक्षिका म्हणून घोषित करावे. शासन नवी योजना लागू करते तेव्हा सेविकांनाच काम व मोबदला दिला जातो, तरीही सेविका आणि मदतनीस या दोघींचाही विचार करून त्यांना आर्थिक लाभ वितरित करावा. कोरोना काळातील 21,000 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता लाभ तातडीने द्यावा, अशा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. बघा, जिल्हा परिषदेचे करण्यात आलेल्या या आंदोलनात ॲड नदीम पठाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यामध्ये संघटनेच्या राज्य अध्यक्षा सुजाता रणनवरे, जिल्हा अध्यक्षा अर्चना अहिरे, संघटक संदीप माने, विठ्ठल सुळे यांच्यासह शेकडोच्या संख्येत सेविका आणि मदतनीस सहभागी झाल्या होत्या. बघा, एकूणच अंगणवाडी सेविकांचे या जिल्हा परिषदेपुढे छत्री आंदोलन, आपल्या पेन्शन योजना आणि वेतन मागणीसाठी आक्रमक सेविका अशा पद्धतीने या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.